काय करावं किती जपावं फुटल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. नया दुधाचा बाई माठ शिरावर, अडवितो आम्हा यमुना तीरावर. दया दुधाचा बाई माठ शिरावर, अडवितो आम्हा यमुना तीरावर. खोड्या काढिता वेणी ओढिता उरात होई धडधडा, खोड्या काढिता वेणी ओढिता उरात होई धडधडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. कितींदा सांगितले नंद मामुजीला, विनविले किती आई यशोदेला. कितींदा सांगितले नंद मामुजीला, विनविले किती आई यशोदेला. पदर पाडितो हात ओढितो पिचकवतो हा चुडा, पदर पाडितो हात ओढितो पिचकवतो हा चुडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. एका जनार्दनी किती सांगावे, पूर्ण कृपेचे ग दान मागावे. एका जनार्दनी किती सांगावे, पूर्ण कृपेचे ग दान मागावे. लोण्यासाठी लागे पाठी पेंद्या बोले बोबडा, लोण्यासाठी लागे पाठी पेंद्या बोले बोबडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. काय करावं किती जपावं फुटल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा. गोपाळ कृष्ण भगवान की जय. राधे राधे.